Bhaskar Jadhav यांच्या हातवाऱ्यांचा मुद्दा सत्ताधाऱ्यांनी आज सभागृहात उपस्थित केला. भास्कर जाधवांनी शब्द मागे घ्यावे असं Ashish Shelar यांनी मागणी केली. Bhaskar Jadhav यांनी त्यानंतर आपली चूक मान्य केली आणि त्यांनी या कृत्याबद्दल सभागृहाची माफी सुद्धा मागितलेली आहे.
बहुतांशी माजी मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या त्यांच्या परिवारातले पुत्र सुपुत्र यांचा व्यवहार काही लोकांचा खूप आदर्श आणि चांगला वाटावा असा आहे, पण काही लोकांना काय झाले कळत नाही. स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते, त्यानंतर सुद्धा अरे सत्ता येते सत्ता जाते, बसून टोमणे मारायचे. आम्ही कधीच टोमणे, हातवारे, खालून बसून वाईट बोलणं हे त्या ठिकाणी सिनियर सदस्य आहेत, माजी मंत्री आहेत. तुमच्या परिवाराच्या किंवा तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या वर अशी टोमणेवाजा नावं ठेवली, राग येणार नाही का?
साहेब, सभागृहामध्ये मला कधीही माफी मागी मागावी लागलेली नाही, पण तरी सुद्धा इथले मी माफी मागणार, मागावी की न मागावी हे तुम्ही सांगा, परंतु बाहेर मी जे बोललो ते जेव्हा घरी जाऊन मी आशिषजी ऐकलं तेव्हा त्याचा खेद मला सुद्धा वाटला की मी नाही बोललं पाहिजे असं, की मी नियमाचे आग्रह धरतो, मी या ठिकाणी सभागृह कायद्याने नियमानं चालावा असा जेव्हा अक्षय सातत्यानं आग्रह धरतो आणि भांडण करतो, भांडणच करतो मी, तर माझ्याकडून देखील अशा पद्धतीचा प्रमाद घडता कामा नये हे मी स्वतःहून मान्य केलेलं.